हाय मंडळी, मी दीपा. ही सकाळची चाय. त्याच्यानंतर आज नाश्त्याला रव्याचा डोसा होता. इथं मी डोसा बनवत आहे. मी इथं सगळ्यांनी नाश्ता करून घेतला. मग ही दुपारच्या जेवणाची तयारी. जेवणामध्ये होती आज कढी पापड आणि राजस्थानी रोटी. त्याच्यानंतर आम्ही जेवण करून घेतले. मग मला बाहेर जायचं होतं. आज महावीर जन्म वांछन होतं मंदिरमध्ये म्हणून. हा ड्रेस मी राजस्थानवरून घेतलेला आहे. याचा कलर रेड आहे. आमच्या इथे ना लाईटचं म्हणजे विंडो वगैरे खोलली तरी पण प्रकाश जास्त येत नाही, त्यामुळे दिवसभर लाईटच लावावी लागते. त्यामुळं तुम्हाला वाटत असेल की ब्राईटनेस खूप आहे याचा म्हणून, पण तसं काही नाही आहे, नॉर्मलच आहे. आणि याच्यानंतर मी मेकअप म्हणजे काहीच करत नाही, फक्त सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर आणि लिपस्टिक वापरते फक्त. आणि हेअर काय माझे स्ट्रेटच आहेत, त्यामुळे मला करायची गरजच नाही आहे. आणि मग नंतर बाहेर जायच्या अगोदर म्हटलं थोडा चाय पिऊन घेऊ. चाय आणि छुरी खाल्ली. याच्यानंतर मी बाहेर चालली आहे मंदिरमध्ये. मग त्याच्यानंतर कियानला थोडी कपडे घ्यायची होती, किड्स वेअरमध्ये गेले, तिथं कुर्ता घेतला. आता गणपतीचं वगैरे आला आहे, त्यामुळं तो कुर्ता वगैरे पाहिजे. कुर्ता घेतला आणि टॉईज पण घेतले त्याच्यासाठी. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. घ्या तोपर्यंत subscribe करून. Thank you.